नमस्कार मित्रांनो, M K star Mahesh vlog स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज अ, गणपतीचा दुसरा दिवस आहे आणि दीड दिवसाचे गणपती चाललेत विसर्जनला. तर तुम्हाला तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, बघून घ्या. तर हा व्हिडिओ छोटासाच होता. तर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा एक प्यारीशी, कसा व्हिडिओ वाटला तो. चला, बाय बाय.